नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowon मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, गहू, गवार आणि केळी पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात आजही सुधारणा दिसून आली. सोयाबीनसह सोयाबीनचे भावही वाढले होते. सोयाबीनचे वायदे कालच्या तुलनेत काहीशी वाढ झाली होती. आज दुपारपर्यंत वायदे दहा पॉईंट एकोणचाळीस डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे एकोणतीस डॉलर प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारात सोयाबीनचा भाव मात्र कायम होता. सोयाबीनचा भाव सध्या चार हजार सहाशे ते चार हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहे, तर प्रक्रिया प्लांट्सनी आपला भाव चार हजार आठशे ते चार हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान काढला होता. सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावातही चढउतार कायम आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील भाव आज दुपारपर्यंत शुक्रवारच्या तुलनेत वाढले होते. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे चौऱ्याहत्तर सेंट प्रतिपाऊंडवरती बंद झाले होते, तर देशातील वायदे आज कमी होऊन अठ्ठावन्न हजार दोनशे रुपये प्रतिखंडीवर होते. जागतिक बाजारात सध्या कापसाच्या भावावरील दबाव कायम दिसतो, तर देशातील कापूस पुढील महिनाभरात बाजारात दाखल होईल, त्यामुळे कापसाच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजारातील गवारची आवक मागील काही दिवसांपासून चांगलीच कमी झाली आहे, त्यामुळे गवारचा भावही टिकून आहे. मागे राज्याच्या अनेक भागात झालेल्या पावसाचा फटका गवार पिकाला बसला, त्यामुळे बाजारातील आवक घटली आहे. सध्या गवारला प्रति क्विंटल सरासरी चार हजार ते पाच हजार रुपयांचा भाव मिळतोय. गवारचा हा भाव पुढील काही दिवस कायम राहू शकतो असा अंदाज भाजीपाला बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. गव्हाला सणांमुळे मागणी वाढली आहे. सणांची मागणी पूर्ण करण्यासाठी व्यापारी गव्हाची खरेदी करत आहेत, पण सध्या बाजारात मागणीच्या तुलनेत गव्हाचा पुरवठा खूपच कमी दिसतो. त्यातच सरकारची गहू विक्रीही कमी झाली आहे. यामुळे गव्हाचे भाव गेल्या आठवडाभरात काहीसे वाढलेले दिसत आहेत. गव्हाचा भाव मागील काही दिवसांपासून शंभर ते दीडशे रुपयांनी वाढला आहे. सध्या गव्हाचा भाव प्रति क्विंटल सरासरी दोन हजार सहाशे ते तीन हजार चारशे रुपयांच्या दरम्यान आहेत. बाजारातील गव्हाची मागणी आणि पुरवठा लक्षात घेता गव्हाच्या भावातील सुधारणा कायम राहील असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करत आहेत. बाजारात सध्या केळीचा उठाव कायम आहे. केळीला गेले महिनाभर मागणी टिकून होती. नवरात्रीमुळेही चांगली मागणी राहण्याची शक्यता आहे, पण दुसरीकडे केळीचा पुरवठा मागणीच्या तुलनेत खूपच कमी आहे. परिणामी केळीला सध्या एक हजार आठशे ते दोन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. केळीचा पुरवठा पुढच्या काळातही मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता कमीच आहे, त्यामुळे केळीचे भावही टिकून राहतील असा अंदाज केळी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowon ला आता सबस्क्राईब करा.